अंबरनाथ तालुक्यातील महिला बचत गटांनी तयार केलेल्या पारंपरिक आणि चविष्ट दिवाळी फराळाचा आनंद फराळाचा आनंद घेण्याची संधी अंबरनाथ वासियांना उपलब्ध झाली आहे. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास आणि पंचायत राज विभागांतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्या वतीने तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष अंबरनाथ यांच्या आयोजनात तालुकास्तरीय दिवाळी फराळ महोत्सव भरवण्यात आला आहे. हा महोत्सव पंधरा ते सतरा ऑक्टोबर असे तीन दिवस पंचायत समिती अंबरनाथ कार्यालयात आयोजित करण्यात आला असून स्थानिक बचत गटातील महिलांनी स्वतः तयार केलेले लाडू, चकल्या, करंजा, अनारसे, शंकरपाळे यांसारख्या पारंपरिक दिवाळी फराळाच्या विविध चविष्ट पदार्थांची विक्री या ठिकाणी करण्यात येत आहे. त्याचबरोबर दिवाळीत सजावटीकरिता विविध सजावट साहित्य देखील उपलब्ध आहे. महिलांच्या स्वयंपूर्णतेस चालना देणारा आणि ग्रामीण उद्योगांना प्रोत्साहन देणारा हा उपक्रम असल्यामुळे नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून महिलांनी तयार केलेल्या फराळाचा स्वाद घ्यावा आणि त्यांच्या उद्योगाला हातभार लावावा असे आवाहन आयोजकांनी केलं आहे.
आमचा जो तालुकास्तरीय दिवाळी फराळ महोत्सव आहे हा तीन दिवसाचा आहे. आजपासून ते श- शुक्रवारपर्यंत आहे. याच्यामध्ये साधारण पंधरा ते वीस गटांनी सहभाग घेतलेला आहे. हे जे दिवाळी फराळ महोत्सव आहे हा महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान म्हणजेच उमेद अभियानाअंतर्गत पंचायत समिती अंबरनाथच्या आवारामध्ये आपण सुरू केलेला आहे. हा तीन दिवस असणार आहे. याच्यामध्ये महिलांनी रांगोळी असेल, दिवाळीला ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी विक्रीसाठी ठेवल्या. दिवाळी फराळ असेल, रांगोळी असेल, डेकोरेशनचं साहित्य असेल किंवा मग आणखीनही दिवाळीचा जो फराळ असतो मेन, तो ते या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. मेणबत्ती असतील किंवा दिवे असतील किंवा पणत्या असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत या ठिकाणी. आणि याच्यामध्ये आपल्या महिला बचत गटातल्या ज्या महिलांनी तयार केलेल्या वस्तू आहेत तर ह्या सगळ्या इथे तुम्हाला चांगल्या पद्धतीच्या मिळणार आहेत. हा पंधरा सोळा सतरा असा तीन दिवस असणार आहे. आणि सगळ्यांना माझी एक म्हणजे रिक्वेस्ट असणार आहे की या ठिकाणी या घरगुती पदार्थ जे बनवलेत महिलांनी तर या ठिकाणी तुम्ही येऊन तुम्ही विक्री खरेदी करा आणि आमच्या महिलांना एक उत्पादन मिळण्यासाठी तुम्ही एक संधी द्याल.